नमस्कार मित्रांनो, एज्युकेशनल इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मेंढी व शेळी विकास महामंडळामार्फत Raje Yashwaantrao holkar Mahamesh Yojana ही राबवली जाते. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 20 मेंढ्या व 1 मेंढा नर असं वाटप केलं जातं. Raje Yashwaantrao holkar महामेष ही योजना राज्यातल्या केवळ भटक्या जमाती क अर्थात NTC या प्रवर्गात मोडणाऱ्या व्यक्तींसाठी आहे, ज्यामध्ये धनगर अहिर, धनगर अहिर, डांगे गटरी, हंडे, तेलवर, हटकर अशा पद्धतीच्या या एकूण 27 जातींसाठी ही योजना लागू आहे. या योजनेत फॉर्म भरत असताना लाभार्थी निवडीचे निकष आणि अटी काय आहेत ते थोडक्यात समजून घेऊ. सदर योजना केवळ भटक्या जमाती अर्थात भजक या प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठीच लागू असणार आहे. त्यानंतर लाभार्थी धारकाचं वय हे किमान 18 किंवा 18पेक्षा जास्त ते 60 वर्ष वयापेक्षा कमी असावे. त्याचबरोबर लाभधारकाची निवड करत असताना महिलांना 30% व अपंगाकरिता 3% आरक्षण देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत भटक्या पशुपालक उत्पादक कंपन्यांनासुद्धा लाभार्थी म्हणून प्राधान्य देण्यात येईल. लाभार्थ्यास आधार कार्डसोबत त्याचं बँक अकाउंट लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर ज्या लाभार्थी धारकांना किंवा कुटुंबातील व्यक्तीस याआधी महामेष योजनेअंतर्गत लाभ मिळालेला आहे अशा लाभार्थ्यांना यामध्ये पुन्हा अर्ज करता येणार नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी आहे. त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनेअंतर्गत गेल्या 3 वर्षामध्ये लाभ घेतलेल्या व्यक्तीस किंवा त्या कुटुंबातील व्यक्तीस या योजनेमध्ये पुन्हा अर्ज करता येणार नाही. कुटुंबातील फक्त आणि फक्त एका व्यक्तीला यामध्ये अर्ज करता येणार आहे. फॉर्म भरण्यासाठी सर्वसाधारण लागणारे कागदपत्र, ज्यामध्ये अर्जदाराचं आधार कार्ड असायला हवं, त्याचबरोबर उमेदवार हा दिव्यांग असेल तर त्याचं दिव्यांग प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचं जात प्रमाणपत्र लागेल, राशन कार्ड लागेल, बँकेचं पासबुक लागेल आणि मोबाईल नंबर. या योजनेत निवड झाल्याच्या नंतर अर्जदाराला खालीलप्रमाणे कागदपत्र द्यावयाचे आहेत. जातीचा दाखला, Aadhaar card, ration card, bank passbook. त्यानंतर मेंढी पालन करण्याच्या पद्धतीबाबत संबंधित पशुवैद्यकीय दवाखान्याचे पशुधन विकास अधिकारी यांचं प्रमाणपत्र.
त्यानंतर अपत्य स्वघोषणापत्र बंदपत्र नमुना क्रमांक 2 नुसार. त्यानंतर शेड बांधकामासाठी स्वतःची किमान 1 गुंठा जागा उपलब्ध असल्याबाबतचा सातबारा उतारा किंवा मिळकत प्रमाणपत्र. त्यानंतर वैरण उत्पादनाकरिता किमान 1 एकर जागा उपलब्ध असल्याबाबतचा पुरावा, ज्यामध्ये स्वतःचं नाव, जमीन असल्यास जमिनीचा सातबारा उतारा आणि स्वघोषणापत्र बंदपत्र नमुना क्रमांक 5 नुसार इत्यादी कागदपत्रे आपल्याला योजनेत निवड झाल्यानंतर अपलोड करायचे आहे. या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी आपल्याला आपल्या ब्राउझरमध्ये mahamesh.org ही वेबसाईट टाकायची आहे. त्यानंतर हे असा प्रिव्ह्यू या ठिकाणी ओपन होईल. तर इथे अर्ज करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा प्रकार वैयक्तिक असेल तर वैयक्तिक, त्यानंतर बचत गट असेल तर बचत गटाच्या वतीनं इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिलं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव, जर महिला असेल तर पतीचं नाव, त्यानंतर आडनाव. त्याचबरोबर इथे आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे, तोच नंबर पुढे कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर अर्जदाराची जन्मतारीख, त्यानंतर अर्जदाराचं वय आणि अर्जदार पुरुष आहे की स्त्री आहे या ठिकाणी हे लिंग निवडायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल ID असेल तर टाका, नसेल तर आवश्यकता नाही. त्याचबरोबर दिव्यांग प्रवर्गातून अर्जदार जर अर्ज करत असेल तर इथं होय म्हणायचं आहे, नसेल तर नाही. त्यानंतर अर्जदाराचा जिल्हा, जो कुठला आपला जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तालुका, जो कुठला तालुका असेल तो तालुका निवडायचा आहे. त्यानंतर गाव, अर्जदाराचा जात प्रवर्ग, त्यानंतर अर्जदाराचा जात जी कोणती असेल ती, म्हणजे या ठिकाणी NTC असेल तर NTCच्या अंतर्गत जे जेवढ्या काही जाती असेल, जी आपली जात असेल त्या पद्धतीने निवडायचं आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्र असेल तर त्या ठिकाणी होयच म्हणायचं आहे, नसेल तर तुम्ही अर्ज भरू शकणार नाहीत किंवा या योजनेत अपात्र ठरसाल. त्यानंतर राशन कार्डचा क्रमांक टाकायचा आहे, RC number. त्यानंतर विवाहित असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नाही. त्यानंतर अर्जदाराच्या बँकेचा तपशील आहे, बँकेचं नाव, खाते क्रमांक, IFSC code, शाखा आणि पिनकोड. त्यानंतर बँकेच्या झाल्याच्यानंतर अर्जदाराच्या राशन कार्ड संदर्भात कुटुंबाचे सर्व डिटेल्स द्यायचे आहे. इथे जर उदाहरणार्थ 3 लोकसंख्या असेल आणि या ठिकाणी हे अशा पद्धतीचे 3 व्यक्तींचे तपशील आपल्याला द्यायचे आहेत, जसं की आधार नंबर, व्यक्तीचं आधार कार्डनुसार नाव, त्यानंतर स्त्री असेल तर स्त्री, पुरुष असेल तर पुरुष, त्यानंतर व्यक्तीचं वय आणि हे अशा पद्धतीनं माहिती भरून शेवटी नियम व अटी मला मान्य आहेत म्हणून हे सबमिट या ठिकाणी करायचं आहे. अशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. धन्यवाद.